आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, आपण आहोत आता व्हीनस कॉर्नरला. आपण बघू शकता व्हीनस कॉर्नरला आता पाणी आलेलं आहे. यामुळं लक्ष्मीपुरी फोर्ड कॉर्नरपासून पुढे जाणारा रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. व्हीनस कॉर्नरला हे पाणी आलेलं आहे. ही पाणी सातत्यानं वाढत आहे. यामुळं या मार्गावरील वाहतूकही बंद करण्यात आलेली आहे. आपण पाहताय व्हीनस कॉर्नरला पूर्णपणे पाणी आलेलं आहे. काही दुकानं आता हळूहळू पाण्याखाली जात आहेत. व्हीनस कॉर्नरला राजाराम पुतळ्यापासून जो वर फोर्ड कॉर्नरला रस्ता येतो तो बंद करण्यात आलेला आहे. यामुळं या मार्गावरील एकूण वाहतूक बंद झाली आहे. दुसऱ्या पर्यायी मार्गावर वाहतुकीची प्रचंड कोंडी आता सुरू झालेली आहे. आता आपण आहोत दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर या रस्त्यावर. या रस्त्यावर आता पाणी आलेलं आहे, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर जयंती नाल्याचं पाणी आणि पंचगंगेचं पाणी या रस्त्यावर आलेलं आहे. सुतारवाडामध्ये पाणी पूर्णपणे घुसलेलं आहे, त्यामुळे तिथल्या लोकांचं स्थलांतर झालेलं आहे. दसरा चौकापासून खाली व्हीनस कॉर्नरकडे जाणारा रस्ता आता बंद झाला आहे. आपण बघू शकता. 2021ला हे पाणी दसरा चौकापर्यंत पोचलं होतं. यावेळी अजूनही या पुलापर्यंत पाणी आलेलं आहे, त्यामुळं हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जयंती नाल्याचं पाणी आता पुलावर जवळजवळ आलेलं आहे. आपण बघू शकता जयंती नाल्याचं पाणी आता व्हीनस कॉर्नरला रस्त्यावर आल्यामुळं हा रस्ता आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. इथं शेजारी तुम्ही बघू शकता सुतारवाडा. सुतारवाड्यातल्या प्रत्येक घरात पाणी पोचलेलं आहे, त्यामुळे इथल्या लोकांनी आता पूर्णपणे स्थलांतर केलेलं आहे. इथं कुणीच आता राहायला नाही. कारखाने, घर या सर्वामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात पोचलेलं आहे. आपण बघू शकता हे पाणी.
सुतारवाड्यात याप्रमाणे पाणी पूर्णपणे पोचलेलं आहे. आपण आता आहोत जयंती नाल्यावर, भाऊसिंगजी रोडला. या नाल्यावर पाणी आल्यामुळं कसबा बावडाकडे जाणारा हा रस्ता आता बंद झालेला आहे. जयंती नाल्यावर रात्री उशिरा पाणी आलं आणि त्यामुळं हा रस्ता बंद झालेला आहे. पाहू शकतो, जयंती नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तर पोलीस बंदोबस्तही वाढवलेला आहे, कारण काही हौसे आत जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे हा रस्ता आता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जयंती नाल्यावर या पद्धतीनं पूर्ण पाणी आलेलं आहे. त्यामुळं तारावे पार्क, नागाळ पार्क याकडं जाणारा हा रस्ता आता बंद झालेला आहे. पंचगंगेचं पाणी याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आता शहरातील अनेक मार्गावर घुसलेलं आहे. त्यामुळं महत्त्वाचे मार्ग बंद झालेले आहेत. आपण पाहू शकता हा जयंती नाला आणि नागाळ पार्ककडे जाणारा हा रस्ता. ही पंचगंगा नदी आहे. आपण बघू शकता पंचगंगा नदीचं पाणी आता गायकवाड वाड्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याही पुढं पाणी गेलेलं आहे. यामुळं आपण बघू शकता पंचगंगेचं पाणी किती मोठ्या प्रमाणात शहरात पसरत आहे. पंचगंगेचे पाणी मोठ्या प्रमाणात आता शहरात, हा संजय गायकवाडांचा पुतळा आपण बघू शकता बुडालेला आहे. पंचगंगेचं हे पाणी आता मोठ्या प्रमाणात शहरात येताना दिसते. हा मार्गही आता बंद झालेला आहे पुढं पुलाकडे जाणारा. आपण पाहतोय पंचगंगा नदीचं हे रौद्र रूप. पूर्ण पंचगंगा नदी ही या पद्धतीनं पात्र सोडून सर्वत्र पसरलेली आहे. पहा, इकडं शिवाजी पुलावर आपण आहे. पूर्ण वडणगेपर्यंत, इकडं रजपूतवाडी, आंबेवाडी, प्रयाग चिखलीपर्यंत हा पंचगंगा नदीचा एकूण पात्र पसरलेला आहे.
हा बघा, पंचगंगा नदीचं पात्र पूर्णपणे आता पसरलेलं आहे. आपण पाहू शकता नदीचं एक रौद्र रूप. 47 फुटापेक्षा अधिक ही नदी आता वर पोचलेली आहे. त्यामुळं नदीनं एक रौद्र रूप धारण केलेलं आहे. आपण या बाजूलाही बघू शकता, पंचगंगा घाटावरील सर्व मंदिरं बुडालेली आहेत. इकडेही बघू शकता, नदी घाटावर बग्यांची प्रचंड गर्दी आहे. त्यामुळं पोलिसांना इथं बग्यांना आवरण्याची एक खूप मोठी जबाबदारी पार पाडावी लागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण पूर परिस्थिती संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा केली. सर्व पूरग्रस्तांना व्यवस्थित मदत करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. सांगलीत कृष्णा नदीने आता धोका पातळीकडे वाटचाल सुरू केलेली आहे. इशारा पातळी या नदीने ओलांडलेली आहे. यामुळं सांगलीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनीही जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. पुणे बेंगलोर महामार्गावर पाणी आलेलं नाही, त्यामुळे हा रस्ता व्यवस्थित सुरू आहे. केवळ सेवा मार्गावर पाणी आल्यामुळं काही अडचणी आहेत, पण हा महामार्ग व्यवस्थित सुरू आहे. सायंकाळी 5 वाजता पंचगंगेचं एकूण पाणी हे 47 फूट 6 इंच एवढं आहे. यामुळे आता धोका पातळी ओलांडून ही नदी वाहत आहे. जवळजवळ 98 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत.
मौजे शिये.
त्यामुळे अनेक रस्ते बंद आहेत. कोल्हापूर शहरात साधारणतः 20 ठिकाणी पाणी आत शिरल्यामुळं अनेकांचं स्थलांतर झालेलं आहे. वारणा धरण एकूण 16,000 क्युसेक पाण्याचा इथून विसर्ग सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सध्या प्रशासन सतर्क आहे. सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे.